दाम्पत्याचं अवयवदान जनजागृती समितीतर्फे आम्ही स्वागत करतो, कारण हा जो त्यांनी निर्णय घेतला दोघांनी, तो अतिशय मानवतावादी आहे, तथागत गौतम बुद्धाच्या विचाराचा आहे, म्हणून त्यांचं आपण अभिनंदन करूया. आता तुम्ही मला हे सांगा सदावर्ते साहेब, की तुम्हाला असं का वाटलं की नेत्रदान करावं, अवयवदान करावं, देहदान करावं?
तर मला मी पूर्वीपासून एक समाज कार्यकर्ता असल्यामुळे मला ते नेत्रदान हे करावंसं वाटत होते. म्हणजे प्रत्येक प्रत्येक कोणत्याही याच्यामध्ये.
कोणातरी कामी यावं म्हणजे.
कोणत्या
येईल नेत्र, आपला अवयव कोणाच्या तरी कामी येईल, ही किती मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये आपण दोघे पती पत्नी हे दुसऱ्या नंबरचे पती पत्नी आहेत. दुसरे पहिल्यानं देशमुखनं केलं दोघं पती पत्नीनं, आता ही तुमची जोडी केली.
सदावर्ते.
सदावर्ते एकट्यानेच केले. सदावर्ते, सदावर्ते, निवृत्ती सदावर्ते माझे क्लासमेट होते आणि ते आम्ही एका वर्गात शिकलो आणि त्यांनी सुद्धा देहदान केलं, कारण त्यांनी सुद्धा या चळवळीला समजून घेतलं. आपण सुद्धा या चळवळीला समजून घेतलेलं आहे. आपण केव्हा गेले होते देहदान फॉर्म भरायला तिथे?
नाही, ते 2016ला नेत्रदानासाठी गेलो.
2016ला केलं.
हां.
आपण दोघंही गेले होते का?
दोघे.
तुम्हाला डोनर कार्ड मिळालं असेल?
हो. आहे नाही.
दोघांनाही डोनर कार्ड मिळालं. आणि त्याच्यामध्ये असं आहे साहेब, आपण कोण्याही ठिकाणी जर आपण जाता जाता जर समजा आपण मरण पावलो तर आपल्या खिशामध्ये डोनर असते, डोनर कार्ड असते. ते सगळ्यात अगोदर डोनर कार्ड पाहतात आणि आपल्या जवळच्या माणसाला कळवितात की ही अशा अशी गोष्ट नाही. मृत्यूनंतर फक्त 6 तासाच्या आत आपला देह रुग्णालयामध्ये गेला पाहिजे, तरच आपले अवयव कामी येतात, नाहीतर कामी येत नाही. म्हणून ही अट सगळ्या लोकांनी पाळा आणि शासन या गोष्टीकडे सुद्धा आता लक्ष देत आहे. आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी काय सांगितलं, ज्याने देहदान केलं अशा माणसाला शहीदासारखा दर्जा द्या. म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. मुख्यमंत्र्याचे या ठिकाणी अभिनंदन करावं वाटते मला, कारण त्यांनी या अवयवदात्याला एवढा मान मिळवून दिला. आपले राष्ट्रपती, महामहिम राष्ट्रपती, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नेत्रदानाचा संकल्प केला आहे. किती मोठी गोष्ट आहे. त्यांचा विचार तुम्ही केलेला आहे आणि आपण देहदान केलेलं संकल्प केला, त्याच्याबद्दल आपले खरोखर आपल्याला आभारी आहे. आता आपण आनंदात राहा, जोपर्यंत जगायचं आहे तोपर्यंत सकारात्मक विचार करा, चांगले विचार करा, चांगलं आरोग्य ठेवा आणि आपण जास्तीत जास्त लोकांना प्रेरित करा, अशी आमची आपल्याला विनंती आहे. बरोबर? कारण मृतदेह जाळून काही उपयोग नाही, त्याला 3 क्विंटल लाकडं लागतात. त्या 3 क्विंटल लाकडासाठी 15 वर्ष वयाची 3 झाडं तोडावी लागतात. आधीच वनराई कमी होत आहे आणि त्याच्यामुळे आपण ह्या झाडाला हे न करता आपण आपला देह जर रुग्णालयात दिला तर आपल्या देहाचं परीक्षण आणि शिक्षण, संशोधन मेडिकलच्या विद्यार्थ्याला कामी येते आणि त्याच्यातून चांगले डॉक्टर निर्माण होतील आणि चांगले डॉक्टर निर्माण झाल्यानंतर चांगली सेवा समाजाची करतील, ही यामागची भूमिका आहे. म्हणून आम्ही सरकारला एवढं विनंती केली की कोणताही मृतदेह लाकडामध्ये जाळू नका, तो व्हाईट कोलमध्ये जाळा. व्हाईट कोल म्हणजे त्याचा उपयोग पुणे महानगरपालिकेने गेल्या 2019ला केला, नागपूर महानगरपालिकेला, आम्ही या नांदेड महानगरपालिकेला अशी विनंती केली, परंतु त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आम्ही मुख्यमंत्री महोदयाला अशी विनंती करतो की जास्तीत जास्त देहदाते तयार करण्यासाठी आपण या विचाराला बळ द्यावं आणि ही चळवळ जास्तीत जास्त वाढेल यासाठी प्रत्येक ग्रामसभेमध्ये अवयवदानाचा विषय चर्चेला जावा. प्रत्येक ग्रामसभेमध्ये जर एका गावामध्ये एक देहदाता जर तयार झाला तर 8 लोकांना जीवदान मिळू शकते. हे मुख्यमंत्र्यांना दिनांक 17 जानेवारीला मी पत्र लिहिलेले आणि त्याच्यासाठी कायदा करा अशी आम्ही विनंती केलेली आहे. बरोबर आहे की नाही? कारण जाळून कोणालाही उपयोग नाही, जाळून प्रदूषण वाढते, लाकडं तयार होत, लाकडं जाळावे लागतात. त्याच्यासाठी हे जर दान केलं त्याच्यातले अवयव दुसऱ्याला उपयोगी पडतील. हे आमच्या चळवळीचं मुख्य ध्येय आहे.
मी विनायक तुकाराम सदावर्ते, वय 1960, आता 64 वर्ष संपले.
हा, 64 वर्ष.
हां.
हा, काय करता?
NTC मिलमध्ये कामगार होते.
NTC मिलमध्ये काम करता. आता केव्हा निवृत्त झाले?
कामगार. 2008मध्ये VRS.
सामाजिक कार्यामध्ये नेहमी सहभाग आहे तुमचा, आम्हाला माहिती आहे त्याच्याबद्दल.
सामाजिक कार्य.
तुम्ही तर केलं, मात्र बाईसाहेबांनी हा विचार हे केला, त्याच्याबद्दल आम्हाला त्यांचं फार कौतुक वाटतंय. आपण पूर्ण नाव
सुजाता विनायक सदावर्ते आणि राहणार जनता कॉलनी, नांदेड. मी हां, 60-61 वर्ष लागलं.
64 वर्ष.
एवढं.
पतीच्या निर्णयाला त्यांनी सुद्धा अनुमोदन दिलेलं आहे. ही केवढी मोठी गोष्ट आहे. हे दुसऱ्या लोकांना प्रेरित करण्यासारखी गोष्ट आहे ना. दुसरे लोक यायला पाहिजे या चळवळीमध्ये, म्हणून विशेषतः बाईचं कौतुक करावं लागते. आणि आपला न्यूज चॅनलनं आमची दखल घेतली त्याबद्दल आपलेही आभार. अशीच या चळवळीकडे लक्ष द्या आणि या चळवळीला साथ द्या अशी आम्ही आपल्याला विनंती करतो. आणि जास्तीत जास्त प्रत्येक गावामध्ये अवयवदाते देहदाते तयार व्हावे यासाठी आम्ही सतत प्रयत्न करीत आहोत. 8 वर्षापासून मी प्रयत्न करीत आहे. त्याच्यावर मी एक पुस्तक लिहिलं, अवयवदान पार्थिवाचे देणे. या पुस्तकाच्या 5000 प्रती महाराष्ट्रभर भटकंती करून मोफत लोकांना वाटल्या. त्या जर रस्त्यावर अर्ध्या किमतीत विकल्या असल्या तर 10 लाख रुपये जमा केले असते, परंतु त्या पैशाची किंमत केली नाही मी. त्याच्यानंतर शाळा महाविद्यालयात 22,000 विद्यार्थ्यांना 12,500 टोप्या मी स्वतः अवयवदानाचा संदेश केलेल्या टोप्या वाटल्या आणि त्याच्यामुळं या अवयवदानाच्या चळवळीची चर्चा झाली.
मी माधव संताजी अटकोरे 2017पासून अवयवदान देहदान या चळवळीमध्ये काम करतो. गेल्या 8 वर्षापासून सतत या चळवळीसाठी काम करीत आहे. आपण या ठिकाणी आम्हाला बोलून विनायक तुकाराम सदावर्ते आणि सदावर्ते मॅडम यांनी जो देहदान अवयवदानाचा संकल्प केला त्याचे आपण हार्दिक अभिनंदन करूया. ही दुसरी जोडी आहे नांदेड जिल्ह्यामधली ज्यांनी देहदानाचा अवयवदानाचा संकल्प केलेला आहे. त्यांचे आपण मनपूर्वक आभार मानूया आणि अशाच प्रकारे सगळ्या शहरामध्ये, गावामध्ये, प्रत्येक ठिकाणी पती पत्नी अवयवदान आणि देहदान करतील अशी आपण अपेक्षा करूया. आम्ही आपले हार्दिक अभिनंदन करतो. कशी कल्पना सुचली की पोस्टर लावलं?
नाही नाही
सगळी तयारी केली.
नाही नाही, आपण ते म्हणजे कोणी कोणी असं करा तसं करा नाही म्हणलं आपण.
काय वा, फार छान. 13 ऑगस्टला केलं का?
हम्म.
सगळीकडे लिंक पाठवा, यांनाही पाठवा, लिंक मलाही पाठवा. आमच्या
Very good.
सगळ्यात मोठा प्रूफ आहे. आता एक फोटो घ्या फक्त.